हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानचा प्रमुख. उदगीरमध्ये मोकाट कुत्र्याचा सुळसुळाट फार झालेला आहे. दोन दिवसापूर्वी समर्थ कॉलनीमध्ये लहानशा चिमुकल्या कुत्र्याने हल्ला केला आणि त्या चिमुकलीला अक्षरशः जखमी करण्यात आलं. या मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिका करणार आहे का नाही? लहान लहान विद्यार्थी शाळेला जातात, त्यांच्यावर हल्ले होतात, कुत्र्याचे हल्ले होत आहेत. माणसापेक्षा कुत्रे शहरामध्ये जास्त झाले आहेत, याचा बंदोबस्त मात्र नगरपालिका करत नाही. माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्हालाही मुलं बाळा मुलं बाळ आहेत, तुम्हाला ती चिंता असावी. लोकांचे मुलं बाळ काही वर पडले नाहीत. जनता तुम्हाला टॅक्स देते, जनता कर भरते, त्यांच्या तुम्हाला संरक्षण करणं तुमचं कर्तव्य बनतं. म्हणून मुख्याधिकारी माझी विनंती आहे, तुम्ही या सर्व मोकाट कुत्र्याचा ता- तात्काळ बंदोबस्त नाही केल्यास बहुजन विकास अभियान हे कुत्रा घेऊन आम्ही सर्व कुत्रे घेऊन तुमच्या दालनामध्ये कुत्रे आणून सोडू, हे तुम्हाला जाहीर विनंती या ठिकाणी करतो. कारण आंदोलनाची एक मर्यादा असते, तुम्हाला सांगून कळत नाही, पत्रकार लिखाण करू शकत नाही, सामाजिक कार्यकर्ते सांगून तुम्हाला कळत नाही. तुम्ही नोकरी कशासाठी करता? शासनाची सेवा कशासाठी करता? जनतेचे हित म्हणून तुम्ही नोकरी करता, जनता येऊन तुम्हाला पगार मिळते, हे मुख्याधिकारी लक्षात घेण्यासारखं आहे. कारण प्रत्येक गोष्टी आंदोलन करून मुख्याधिकारी जागा करावं लागतं आम्हाला. प्रत्येक गोष्टीला आंदोलन करा, प्रत्येक गोष्टीला आंदोलन करा. माझी विनंती आहे, तू मोकाट कुत्र्याचा तात्काळ दोन दिवसात बंदोबस्त नाही झाल्यास आणि जनावर आहेत मोकाट जनावर, अहो लहान वाहनं वाहनं घेऊन जाणे अवघड झाले लोकांना, रस्त्याने वाहनं घेऊन जाऊन भर रस्त्याच्यामध्ये ते मोकाट जनावर बसतात, त्याचा देखील बंदोबस्त करावा. ते मालक कोणी मालकाला बोलण्यात यावं आणि त्याला एक वेगळ्या प्रकारचा त्यांना आदेश देऊन त्या मोकाट जनावरचा आणि मोकाट कुत्र्याचा येत्या दोन दिवसामध्ये नगरपालिकेला बंदोबस्त नाही केल्यास सर्व कुत्रे आणि जनावर घेऊन आम्ही नगरपालिकेवर भव्य असा मोर्चा करणार आहोत. सांगतो. जय हिंद.